जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी राजेंद्र हुंजे, माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. आठ मार्च जागतिक महिला दिन म्हणून आपण सगळीकडे साजरा करतो आणि याच निमित्तानं आज आपण एका विशेष पाहुण्यांना या कार्यक्रमात निमंत्रित केलं आहे, कारण आज पुरुषांच्या बरोबर सर्व क्षेत्रात जगभरात महिला तितक्याच अग्रेसर पद्धतीने आपल्या कामाची छाप उमटवून जाताना आपल्याला दिसतात. किंबहुना महिला प्रत्येक पातळीवर कामाच्या वेगवेगळ्या वैविध्यपूर्ण पैलूमधून आपली स्वतःची ओळख निर्माण करताना दिसत आहेत. या निमित्तानं आज आपण या कार्यक्रमात बोलणार आहोत आणि बोलतही करणार आहोत आणि त्यांच्या अनेक गोष्टी करिअरमधल्या प्रवासाबद्दलच्या आणि ज्या क्षेत्रात त्या काम करतायत त्याबद्दलच्या जाणून घेणार आहोत. आपण आमंत्रित केलं आहे मुंबईच्या कांदळवन कक्षाच्या उपवनसंरक्षक श्रीमती अनिता पाटील मॅडमना. मॅडम नमस्कार, जय महाराष्ट्र कार्यक्रमात तुमचं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
आज या महिलांच्या बाबतीमध्ये जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं किंवा आपल्या सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या, खास करून जर हा विचार केला तर ज्या पद्धतीने एक महिला अधिकारी म्हणून आपण वनक्षेत्रामध्ये काम करताय, तर याच्यात आपण आला कशा आणि आल्यानंतरचा तो प्रवास तुमचा सुरू झाला, इकडे येण्यामागचं नेमकी कारणं काय होती आणि वनक्षेत्रात आल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की बाबा इथे महिलाही खूप उत्तम पद्धतीने काम करू शकतात, याची सुरुवात कशी झाली?
सर्वप्रथम मी माझ्या सर्व महिला भगिनींना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या शुभेच्छा देते. माझा प्रवास I F एसपर्यंतचा जो आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे. माझं गाव सातारा जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यामध्ये मारुल हवेली म्हणून छोटंसं खेडेगाव आहे.
बरं
माझं बारावीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद शाळा आणि गावातच झालेलं आहे.
बरं
मी नववीत असताना माझ्या शाळेमध्ये एक I P S officer यांनी भेट दिली आणि तेव्हाच्या त्या काळामध्ये, म्हणजे ही एकोणीसशे ब्याण्णवच्या आसपासची गोष्ट आहे, दूरदर्शनवरती कविता चौधरी यांची उडान नावाची मालिका चालू होती आणि त्यांचाही भूमिका एका पोलीस अधिकाऱ्याची होती.
बरोबर, हो.
तेव्हा मी ठरवलं की मला पोलीस अधिकारी व्हायचं आहे.
हं,
तेव्हा गावामध्ये फौजदार या इवन आत्तासुद्धा या पदाबद्दल एक भययुक्त आदर असायचा आणि आहे.
हं.
सो मला तेव्हा असं वाटलं की आपल्याला फौजदार व्हायचं आहे. तोपर्यंत मला I P S किंवा पी एस आय यातला फरक माहिती नव्हता.
बरं.
बारावी नंतरच्या माझ्या शिक्षणासाठी जेव्हा मी सायन्स कॉलेज कराड इथे बी एस सीसाठी ॲडमिशन घेतलं तेव्हा मला खऱ्या अर्थानं समजलं की यू पी एस सी ही वेगळी परीक्षा आहे, त्यामधून आपल्याला I P S होता येतं आणि एम पी एस सीमधून तुम्हाला पी एस आय होता येतं.
हां.
मग त्यानंतर मी जेव्हा म्हणजे त्यानंतर मी ठरवलं की मला यू पी एस सी करायची आणि मला I P S व्हायचं आहे. मी माझे जे म्हणजे मी बी एस सी जिओलॉजी केलेलं आहे आणि माझे एच ओ डी जिओलॉजीचे जे होते उमरचीकर सर, त्यांनी मला असं सांगितलं की तुला जर यू पी एस सी करायची असेल तर तुला इथे नाही तर पुण्याला जावं लागेल.
बरं.
त्यामुळे मी विचार केला की आपण एम एस सी पुणे विद्यापीठातून जिओलॉजीमधून करूया. अशा पद्धतीने मी पुणे विद्यापीठात एम एस सीसाठी प्रवेश घेतला आणि मी एम एस सी करत असतानाच सेट परीक्षा पास दिली आणि मी पास झाले. मग मी एकोणीसशे नव्याण्णवला एम एस सी पूर्ण केलं आणि दोन हजार साली यू पी एस सीच्या अभ्यासाला सुरुवात केली, हातात नोकरीची खात्री ठेवून. अकॅडमिक एक्झाम्समध्ये right from tenth, twelfth, B S C, M S C, सेटमध्ये सुद्धा मी टॉपर होते. पण जेव्हा मी यू पी एस सीच्या एक्झामची तयारी सुरू केली तेव्हा मी सुरुवातीचे तीन वर्ष मला सतत अपयश आलं यू पी एस सी सिव्हिल्समध्ये. याचं कारण म्हणजे की जे मी ऑप्शनल्स निवडले होते मी त्याची तयारी करत राहिले. त्यामुळं मग तीन वर्ष गेल्यानंतर मला थोडंसं असं वाटलं की आता आपल्याला नोकरी करण्याशिवाय पर्याय नाही. त्यावेळेस माझ्या हाताशी असलेली सेटची परीक्षा पास झाल्याचं सर्टिफिकेट माझ्या कामाला आलं आणि मी पुण्यामध्ये वाडिया कॉलेज ऑफ सायन्स येथे क्लॉक आवर बेसिसवर नोकरीला सुरुवात केली आणि त्याचबरोबर मी एम पी एस सीच्या परीक्षा देखील द्यायला सुरुवात केली. दोन हजार पाच साली मला लगेचच माझं एम पी एस सीमधून पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्रालयामध्ये कनिष्ठ भूवैज्ञानिक या पदावरती सिलेक्शन झालं. त्यानंतर ऑ ऑलमोस्ट वीस वर्षानंतर एम पी एस सीकडून दोन हजार सात साली म्हणजे डिसेंबर दोन हजार सातच्या आसपास सहाय्यक वनसंरक्षक पदाची जाहिरात आली. वीस वर्षानंतर जाहिरात आल्यामुळे मला वनसेवेची माहिती नव्हती आणि हा फॉर्म भरताना माझ्या लक्षात आलं की अरे जसं I A S असतं किंवा I P S असतं तसंच वनसेवेमधून देखील I F S नावाची ऑल इंडिया सर्व्हिस देखील आपण देऊ शकतो. आणि मग त्यानंतर मग मी सहाय्यक वनसंरक्षक पदांच्या परीक्षेबरोबरच यू पी एस सीच्या I F S परीक्षेचा फॉर्म देखील भरला आणि त्याचबरोबर जिओलॉजिस्ट ग्रुप ए ह्या परीक्षेचा देखील फॉर्म भरला. दोन हजार नऊ साली एम पी एस सीमधून माझं ह्या सहाय्यक वनसंरक्षक पदावरती सिलेक्शन झालं आणि यू पी एस सीमध्ये I F एसचा इंटरव्ह्यू दिला, पण पंचेचाळीस मार्क्स कमी पडल्यामुळे सिलेक्शन झालं नाही. मात्र जिओलॉजिस्ट ग्रुप ए पदासाठी माझं सिलेक्शन झालं. नॅचरली मला महाराष्ट्रात काम करायचं होतं, महाराष्ट्राच्या मातीसाठी काम करायचं होतं, त्यामुळं मी सहाय्यक वनसंरक्षक पदावरती रुजू होण्याचा निर्णय घेतला. दोन हजार नऊची I F एसची परीक्षा देऊन जुलै दोन हजार नऊमध्ये मी देहरादून येथे आय सहाय्यक वनसंरक्षक पदाच्या ट्रेनिंगसाठी रुजू झाले. परीक्षा छान दिली होती, अपेक्षेप्रमाणे मला कॉल आला आणि दोन हजार दहाच्या मार्चमध्ये I F एससाठी माझं सिलेक्शन झालं. अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये काम करणारी पहिली महिला अधिकारी म्हणून मला तो सन्मान मिळाला. असा तो माझा प्रवास आहे.
एक वेगळा वेगळा प्रवास आहे आणि या वनक्षेत्राला किंवा वनक्षेत्रात काम करणारी पहिली महिला अधिकारी आणि ज्यांच्यामुळे इतर सगळ्या तरुण मुलींना असेल किंवा या क्षेत्रात येणाऱ्या महिलांना प्रेरणा असेल की आपण जाऊ शकतो, वनात देखील काम करू शकतो आणि वन्यजीवांना देखील आपण त्यांच्या पद्धतीने योग्य न्याय देऊ शकतो. पण या सगळ्यामध्ये जेव्हा तुम्ही भारतीय वनसेवेत दाखल झालात तर काम करताना वेगवेगळे अनुभव तुम्हाला आलेले असतील, काही अडचणींचा सामना करावा लागला असेल, असे काही वेगळे प्रसंग सर्व्हिसच्या काळामध्ये झाले?
मी सेवेत येण्यापूर्वीचा माझा आत्ता प्रवास मी सांगितला, त्यामध्ये दोन गोष्टी अशा आहेत की ज्या मला खूप आवर्जून सांगायची इच्छा आहे, कारण हे प्रेक्षक बहुतांशी ग्रामीण भागातले देखील आहेत आणि त्यांना यातून जर काही प्रेरणा मिळाली तर मला खूप आनंद वाटेल.
हो, खरं.
स्पर्धा परीक्षा ह्या अकॅडमिक एक्झाम्स नाही आहेत, त्यामध्ये दोनच कॅटेगरीज आहेत, एक पास किंवा फेल. त्यामुळे जेव्हा म्हणजे जसं अकॅडमिक एक्झाममध्ये तुम्हाला पस्तीस टक्क्यावर तुम्ही पास होऊन पुढे जाता, तसं नाही, यामध्ये फेल झालं तर तुम्ही परत नव्याने सुरुवात करावी लागते. त्यामुळे मी मगाशी मेन्शन केल्याप्रमाणे मी जिओलॉजी हा विषय ऑप्शनल घेऊन स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याचं ठरवलं होतं आणि मग आता नोकरी करण्याशिवाय पर्याय नव्हता. जेव्हा मी वाडिया कॉलेजला नोकरी क्लॉक आवर बेसिसवरती नोकरी करायला सुरुवात केली तेव्हा पहिला पगार अडीच हजार घेताना मला अश्रू लपवणे कठीण झालं, कारण तेव्हा सेटमध्ये फक्त पॉईंटमध्ये रिझल्ट लागायचा आणि मी त्यामध्ये महाराष्ट्र आणि गोवा मिळून मी एक तीन विद्यार्थी केवळ पास झाले होते आणि मी त्यातली एक होती. आणि ते अश्रू आपल्याला का आले, आपले काय चुकलं, ह्या चुकांची दुरुस्ती करून मी परत नव्या जोमानं परीक्षांची तयारी केली. हा एक प्रसंग खूप महत्त्वाचा होता. दुसरा प्रसंग असा होता की जेव्हा मला दोन हजार तीन साली मी दिल्ली येथे यू पी एस सीच्या प्रिपरेशनसाठी ॲडमिशन घेतलं तेव्हा क्लासची फी भरण्यासाठी आईने तिचं जवळजवळ पंधरा तोळं सोनं एका क्षणात काही विचार न करता मोडलं. कदाचित एखाद्या सुशिक्षित कुटुंबात सुद्धा मुलगीला एवढा पाठिंबा त्या काळी मिळेल असं मिळाला असेल असं मला मला वाटत नाही.
खरं. फार कठीण गोष्ट होती.
त्यामुळे त्यांनी दाखवलेला विश्वास आणि पाठिंबा म्हणजे माझ्या आई बापूंनी हा माझ्या यशाचा खरा ॲक्च्युली हे आहे, म्हणजे कणा आहे.
अगदी खरं.
त्यांच्यामुळेच मी ऑल इंडिया सर्व्हिसचं स्वप्न पूर्ण करू शकले. तर ह्या दोन गोष्टी माझ्या सर्व्हिसमध्ये येण्यापूर्वीच्या कायम स्मरणात राहतील. सर्व्हिसमध्ये मी दोन हजार दहामध्ये माझं सिलेक्शन झालं. दोन हजार दहा ते दोन हजार बारा असं देहरादून आणि मसुरीचं ट्रेनिंग पूर्ण करून मी नाशिक येथे प्रोबेशनर म्हणून जॉईन झाले आणि योगायोगाने मला नाशिक येथेच पहिलं पोस्टिंग मिळालं.
बरं.
तर मी आल्यानंतर मी वन्य, आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये जुन्नर असेल, नाशिक येथे बिबट्यांची संख्या खूप आहे आणि वन्यजीव आणि मानव या संघर्षामध्ये बिबट्याच्या बाबतीमधली नाशिकमधली आव्हानं खूप मोठी आहेत.
खूप होती.
तर मी त्या बाबतीत केलेल्या म्हणजे वन्यजीवांच्या बाबतीत केलेल्या दोन कारवाया माझ्या कायम म्हणजे लक्षात राहण्यासारख्या आहेत. ते खूप मोठं आव्हान माझ्यासमोर होतं. एक म्हणजे मी दोन हजार तेरा साली नागपंचमीच्या दिवशी सर्पमित्र म्हणजे जे सो कॉल्ड सिळो सर सर्पमित्र यांच्या विरोधात केलेली कारवाई, जे लोकांच्या घरात सापडलेले साप वगैरे लोकांना दिलासा देण्यासाठी पकडायचे आणि त्याचं विष एक्स्ट्रॅक्ट करून त्याचं स्मगलिंग करायचे.
हम्म.
या कारवाईमध्ये आम्ही कॉलेजमध्ये प्रोफेसर असलेल्या व्यक्तीच्या घरातून देखील वन्यजीव कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत संरक्षण संरक्षित असलेले साप, नाग असे बा बरेच आठ ते दहा प्रकारचे मांडूळ जातीचा साप असे जप्त केले होते.
ते सगळे जप्त केले.
अशा पद्धतीच्या ह्या टोळीचा मी जेव्हा उलगडा केला किंवा त्यांना ताब्यात घेतलं तेव्हा माझ्या घरावरती म्हणजे शासकीय निवासस्थानावरती त्यांनी हल्ला देखील केला होता की मी यामध्ये मागं हटावं म्हणून. तो एक प्रसंग माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होता. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कल्पना असेल की आपल्या सर्वांचं जे काही तीर्थक्षेत्र म्हणून त्र्यंबकेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे, त्या मंदिरासमोर आपल्याला बरेचसे लोक काहीतरी वस्तू विकताना दिसतात. तर मला अशी गुप्त माहिती मिळाली की त्यांच्याकडे बिबट्याच्या नखं आहेत त्यांच्याकडे. तर केवळ दोन तासाच्या गुप्त माहितीवरती मी आणि माझ्या टीमनी त्या महिलांकडून आणि पुरुषांकडून एकूण एकवीस बिबट्याची, आम्हाला तेव्हा असं वाटलं होतं की ती बिबट्याची नखं आहेत, पण त्यामध्ये गुजरातमधल्या सिंहांची देखील नखं होती, अशी आम्ही दोन तासाच्या आत ती जप्त केली होती. आणि ते खूप मोठं आमच्यासमोर आव्हान होतं ती रेड टाकणं, कारण त्या महिला इतक्या अग्रेसिव्ह असतात आणि मंदिराच्या समोर असा एक बाका प्रसंग आमच्यासमोर निर्माण झाला होता. ती लोकं खूप अग्रेसिव्ह होती आणि आमच्या संपूर्ण टीमने जे मिशन होतं ते यशस्वीपणे पार पाडलं. तर ह्या गोष्टी माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होत्या, स्मरणात राहण्यासारख्या होत्या असं मला वाटतं.
अशा काही वाईट प्रवृत्ती आहेत त्यांच्यावर कारवाई केल्यानंतर याच्यातल्या सगळ्या गोष्टी समोर येतात आणि वन्यजीवाचं एका बाजूला रक्षणही होतं. म्हणजे त्यांची नखं कापणं काय किंवा त्यांची नखं कापली कधी जातील, आणि एकतर हे हिंस्र प्राणी आहेत आणि त्याच्यातून एकतर त्यांचा जीव घेतला पाहिजे किंवा त्यांना कुठेतरी बांधून ठेवून त्यांची नखं कापली पाहिजेत, तर त्यांना ते जीवदान देणं हे काम तुम्ही खूप मोठं त्या ह्याच्यात केलेलंच आहे. पण याबरोबरच तुम्ही आत्ता या क्षेत्रात काम करत असताना या विभागाविषयी काय माहिती सांगाल किंवा याच्यात नेमकं काय पद्धतीचं काम असतं, कोणकोणत्या कार्याला जाऊन आपल्याला हात लावायला लागतो? म्हणजे आता अनेक गोष्टी आहेत, वनक्षेत्र इतकं अमर्याद आहे भारतातलं, खास करून महाराष्ट्रातलं, तर याच्यात कुठपर्यंत जाऊन आपल्याला काम करायला लागतं?
सध्या मी वन विभागाचा एक स्पेशल विशेष कक्ष आहे, कांदळवन कक्ष, येथे उपवनसंरक्षक म्हणून काम करते. कांदळवन ही अत्यंत विशेष म्हणजे इकोसिस्टम आहे जी तुम्हाला इंटरटायडल झोनमध्ये म्हणजे जिथं भरती ओहोटीचं पाणी आहे, जिथे समुद्र जमिनीला मिळतो या भागामध्ये आपल्याला सापडते. कांदळवन कक्षाची स्थापना महाराष्ट्र शासनाने दोन हजार बारा साली केलेली आहे. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगते की मा अशी विशेष कक्षाची स्थापना कांदळवन संवर्धन आणि संरक्षणासाठी करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य आहे. आपल्याला कल्पना आहे की आपल्या महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटरचा किनारा लाभलेला आहे. एकूण सात जिल्ह्यामध्ये कांदळवनाचं क्षेत्र विस्तारलेलं आहे आणि कांदळवन क्षेत्र केवळ वनविभागाकडे नाही तर इतर शासकीय विभागाकडे तसेच खाजगी जमिनीवरती देखील त्याचा विस्तार आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी एका जनहित याचिकेमध्ये दिलेल्या निर्णयानंतर खाजगी तसंच इतर शासकीय विभागांच्या जमिनीवरती जे कांदळवन क्षेत्र आहे त्यांना देखील वन म्हणून प्रोटेक्शन मिळालेलं आहे.
अच्छा,
त्यामुळे कांदळवन कक्षाचा जो व्याप्ती आहे त्याची ती खूप मोठी आहे. आता कांदळवन कक्षामध्ये काय काम केलं जातं तर कांदळवनांची रोप लागवड असेल, कांदळवना क्षेत्रावरती जी अतिक्रमणं आहेत ती हटवणं असेल किंवा कांदळवन क्षेत्रांचं मध्ये संशोधन असेल, यासाठी कांदळवन कक्षांतर्गत दोन हजार पंधरा साली कांदळवन प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे. त्या त्या अंतर्गत आम्ही वेगवेगळे जनजागृतीचे उपक्रम करतो किंवा शिक्षण प्रशिक्षण यासारख्या गोष्टीसुद्धा करतो आणि संशोधनसुद्धा करतो. अशा पद्धतीनं कांदळवनांच्या संवर्धन आणि संरक्षणासाठी कांदळवन कक्षांतर्गत काम केलं जातं. त्याचबरोबर आपल्याला कल्पना आहे की शासनाचा कुठलाही उपक्रम असो, मग तो वन विभागाचा असो किंवा इतर विभागाचा, लोकसहभागाशिवाय तो पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे कांदळवनाच्या संरक्षणासाठी लोकसहभाग वाढवण्यासाठी कांदळवनावरती आधारित लोकांची उपजीविका जिथे जिथे आहे, म्हणजे आपल्या किनारी भागामध्ये तिथे तिथे त्यावर आधारित खेकडा पालन असेल, मत्स्यपालन असेल, अशा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये लोकांना आधार देण्याचं काम कांदळवन कक्षामार्फत केलं जातं.
बरं,
तर अशा पद्धतीचं सध्याच्या पोस्टिंगमध्ये माझं काम आहे. वन विभागाचे वेगवेगळ्या विंग्ज आहेत, ज्यामध्ये आपल्याला वन्यजीव विंग आहे, प्रादेशिक विभाग आहेत, ज्यामध्ये फॉर एक्झाम्पल ताडोबा आहे किंवा आपल्याला संजय गांधी नॅशनल पार्क आहे, पेंच अभयारण्य आहे किंवा नॅशनल पार्क आहे. या ठिकाणी आपल्याला स्पेशलाइज वर्क दिसतं की जिथे वाघ असेल किंवा इतर जे वन्य प्राणी आहेत त्याच्या संरक्षणाची गरज असते, त्याप्रमाणे त्या वन्यजीवांचं संरक्षण करण्याचा प्रायोरिटीने प्रयत्न केला जातो.
बरोबर.
ऑफकोर्स इतर वन्यजीवांचं संरक्षण हे ओघानं होतच असतं.
म्हणजे मानवी वस्तीत येणारे जे बिबटे आहेत तर यांना थांबवण्याकरता जसं तुम्ही तो प्रयत्न तिथे नाशिकमध्ये केला होता की मानवी वस्तीत ते होता कामा नये किंवा त्यांचं अतिक्रमण होता कामा नये किंवा मानवी वस्तीचं जंगलात अतिक्रमण होता कामा नये, जसं कांदळवनाच्या संदर्भात आपण काम करतोच, तर असं साधारण त्यात काही आपल्याला वेगळे उपाययोजना करता येतात?
ॲक्च्युली मानवी आणि वन्यजीव मानव आणि वन्यजीव संघर्ष होण्याची वेगवेगळी कारणं आहेत. वन्यजीवांनी आपल्या प्रदेशावर अतिक्रमण केलेलं नाही तर आपण त्यांच्या प्रदेशावर अतिक्रमण करतोय आणि काही स्थानिक परिस्थिती जसं ऊसाची शेती असेल किंवा क्रॉपिंग पॅटर्न असेल, त्यामुळं त्या विशिष्ट भागामध्ये वन्यजीवांची संख्या, विशेषतः बिबट्याची संख्या वाढत आहे. आणि आपलीसुद्धा आता आपण बघाल की लोकसंख्या वाढत आहे. आपली पहिली म्हणजे एकोणीसशे साठ नंतरचा जो आपला ग्राफ बघितला तर तो वाढत आहे. त्यामुळे आता लोक गावातून शेतामध्ये राहण्याचा आता कल दिसतो आहे आणि त्यामुळं मानव आणि वन्यजीव यांचा को एक्झिस्टन्स असणं आता अपेक्षित आहे. पण त्या बाबतीतला अवेअरनेस असेल, जनजागृती असेल किंवा प्रशिक्षण असेल, या बाबतीत आपल्याला बरंचसं काम करणं अपेक्षित आहे. आता परवाची जी घटना झाली की एका ऑफिसमध्ये बिबट्या आला, तर वन्य प्राण्यांना मिळणारा जो ऊसाच्या शेतीमध्ये शेल्टर आहे त्यांची वाढलेली संख्या असेल किंवा जंगलामध्ये जंगलाचा होणारा ऱ्हास असेल, त्यांचा जो प्रे बेस आहे तो कमी झाला असेल, असा एकूण संकलित गोष्टींचा तो परिणाम असतो. असं एक विशिष्ट कारण दिलं म्हणून बिबट्या गावात आला असं असं आपल्याला म्हणता येणार नाही. तो खूप वर्षांच्या घटनांचा परिपाक असतो.
बरोबर.
त्यामुळे परवा जी त्या मुलाने समयसूचकता दाखवली त्या पद्धतीची समयसूचकता आपल्याला आता इथून पुढे दाखवणं फार गरजेचं आहे. आपण शिक्षित आहोत, वन्य प्राण्यांना फरक नाही लक्षात येत, त्यामुळे आपल्याला त्यांना टॅकल करण्याच्या वेगवेगळ्या गोष्टी शिकाव्या लागतील आणि को एक्झिस्ट करावं लागेल असं मला वाटतं.
बरोबर. त्या परिस्थितीशी आपल्याला अनुरूप होऊन घ्यायला लागेल. पण याच्यात खरं तर हे कौशल्य आहे तुमचं की या पद्धतीने तुम्ही अनेक गोष्टी हाताळल्या आणि या क्षेत्रातल्या वनविभागातल्या पहिल्या महिला अधिकारी म्हणून खूप काही गोष्टी तुम्ही इतक्या वर्षाच्या सर्व्हिसमध्ये केलेल्या असतील, त्यातल्या काही योगदानाबद्दल तुम्हाला खास करून काही उल्लेख करता येतील का?
योगदान म्हटलं तर मी सांगितलेलं आहे की वन्यजीवा कायद्यांच्या अंतर्गत ज्या ज्या कार्यवाही अपेक्षित होत्या त्या मी नाशिकमध्ये भरपूर प्रमाणात केल्या. फक्त या कार्यवाहीपुरतंच मी माझं काम मर्यादित ठेवलं नव्हतं. तर आपल्याला कल्पना आहे की वनसेवा ही इतर शासकीय विभागांपेक्षा खूप वेगळी सेवा आहे, ज्यामध्ये आव्हान खूप आहे. आपण नागरी वस्तीपासून दूर जंगलामध्ये, नक्षलग्रस्त भागामध्ये काम करत असतो, त्यामुळे तिथे काम करणाऱ्या वन कर्मचारी असतील किंवा अधिकाऱ्यांना जंगलामध्ये फूड पेट्रोलिंग करावं लागतं, व्हिजिट करावे लागतात. त्यामुळे तिथल्या कर्मचाऱ्यांच्या ज्या काही बेसिक फॅसिलिटीज आहेत त्यावरती लक्ष देणं, त्या रिपेअर करणं, त्यांच्या निवासस्थानाचे असेल किंवा आपल्याकडे वेगवेगळे विश्रामगृह आहेत की जिथे आपल्याला थोडंसं थांबता येतं किंवा आधार घेता येतो, त्या गोष्टी दुरुस्त करणं, लोक म्हणजे आमचे कर्मचारी अधिकारी जंगलामध्ये त्यांच्या नियुक्त ठिकाणी कसे राहतील, आपलं काम चांगल्या पद्धतीने कसे करतील याकडे मी जातीनं लक्ष दिलं. त्याचबरोबर वनसेवेबद्दल लोकांना फार कमी माहिती आहे. सो जिथे जिथे मला संधी मिळाली, मग प्रशासनाच्या पातळीवर देखील असेल, तिथे तिथे मी वन विभागाच्या कामाबद्दल लोकांना, प्रशासनाला माहिती दिली, प्रशासनाची मदत घेतली, प्रशासनाला आमची काय मदत होऊ शकते ती दिली. ही इंटरॅक्शन मी नाशिकमध्ये असल्यापासून ते आजपर्यंत वाढवण्याचा प्रयत्न करते, कारण आपण आता एकटम असं वन विभाग म्हणून काम नाही करू शकत.
बरोबर.
आपल्यापुढे असलेली चॅलेंजेस आहेत त्यामध्ये आता आपल्याला सगळ्यांबरोबर काम करायचं आहे. आपलं ऑफकोर्स वन व्यवस्थापनाचं काम हे केंद्रस्थानी असणार आहे, पण इतर विभागांना सुद्धा आपल्याला बरोबर घेऊन काम करता आलं पाहिजे, ही काळाची गरज ओळखून मी त्या पद्धतीनं केलं. माझ्या वनरक्षक याचा म्हणजे सगळ्यात जो आमचा स्थानिक पातळीवरचा वनरक्षक आहे जो फील्ड लेवलवरचा कर्मचारी आहे त्याचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे, त्याला काम करताना बेसिक गोष्टींचं नॉलेज मिळालं पाहिजे. जसं पोलिसांना पोलीस प्रशिक्षणामध्ये आपण बघता की कॉन्स्टेबलला ट्रेनिंग देताना काय काय काम करायचं आहे ह्या गोष्टीवर खूप जातीनं भर दिला जातो. तसं वनरक्षकाला केवळ टेक्निकल नॉलेज नाही तर त्याला इतर म्हणजे मॉब हँडलिंग असेल किंवा तुम्हाला समाजामध्ये वावरताना लोकांना कशा पद्धतीनं आपण संदेश दिला पाहिजे या सर्व गोष्टींवरती मी फोकस केलं होतं. त्यामुळे मला याचं समाधान आहे की एकांगी काम किंवा एकांगी विकास म्हणतात ना, ह्या गोष्टींना मी थोडंसं दूर ठेवू शकले आणि त्यामुळे आमच्या वन विभागाचं काम लोकांसमोर मांडताना मला सोपं गेलं, असं मी माझं योगदान समजते.
हो, नाही, अगदी खरं. ते दोन्ही गो गोष्टी हे समांतर गेल्या पाहिजेत आणि बॅलन्सली आपण त्याला नेलं तर ते जास्त अधिक फायदेशीर ठरू शकतात.
म्हणजे आजचीच मुलाखत बघा, म्हणजे मला इतका आनंद होतोय. पण जागतिक महिला दिनानिमित्त बोलतोय, पण मला माझ्या सर्व्हिसबद्दल बोलताना तितकंच छान वाटतंय, कारण मी आज बोलले तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार आहे. तुम्ही वन्यजीव संघर्षाबद्दल मला आता प्रश्न विचारताय, पण त्यातल्या बारीक सारीक गोष्टी जागतिक महिला दिन जरी असला तरी वन्यजीव संघर्षाचा भाग हँडल करणारे आमच्या महिला अधिकारी देखील आहेत, कर्मचारी देखील आहेत, तर त्यांचं कार्य देखील या चर्चेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलं तर मला खूप आनंद वाटेल.
बिलकुल, त्या त्या प्रश्नाकडे मला यायचंच होतं, तुम्ही त्याचा संदर्भ दिलाच. कारण आता तुम्ही कांदळवनाच्यामध्ये काम करत असताना उप वनसंरक्षक म्हणून महिलांचाही सहभाग कसा असावा याबद्दलही निश्चितपणे तुम्ही काही प्रयत्न केले असतील किंवा त्यांना जास्तीत जास्त या कामामध्ये सहभागी करून घेण्यासाठी काही योजना आखल्या असतील, त्याबद्दल काही आजच्या या महिला दिनाच्या निमित्तानं म्हणून विशेष उल्लेखाने काही सांगू शकाल?
कांदळवन कक्षाचा विचार करता आमच्याकडे जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट कमिटी, आपण कदाचित ऐकलं असेल की हे एक मेकॅनिझम आहे की ज्यामध्ये आम्ही लोकसहभागासाठी तो मेकॅनिझम डेव्हलप केलेला आहे की आपल्या शासनाचे उपक्रम राबवणे कशा पद्धतीने वन विभागामध्ये राबवण्यात आले पाहिजेत. तर कांदळवन कक्षासाठी विशेष ह्या जे एफ एम कमिटींना, जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट कमिटींना M C M C, mangrove conservation and management committees असं म्हटलं जातं. तर यामध्ये शासनाने एक धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे की यामध्ये किमान एका एम सी एम सीमध्ये तीन महिला असल्या पाहिजेत. अशा सद्यस्थितीत कांदळवन कक्षामध्ये साधारण दोनशे त्रेपन्न एम सी एम सीज आहेत. स साधारण साडेसातशेच्या आसपास कंपल्सरी महिलांचा सहभाग आमच्या उपक्रमामध्ये आहे. त्याचबरोबर कांदळवन कक्षांतर्गत सुद्धा आम्ही वेगवेगळे इकोटुरिझम प्रोजेक्ट राबवतो आणि तसेच त्या अनुषंगिक ज्या काही गोष्टी आहेत, खेकडा पालन असेल, मत्स्यपालन असेल, असे लाईव्हलीहूडचे सुद्धा म्हणजे उपजीविकेचे सुद्धा उपक्रम राबवतो.
बरोबर.
असं साधारण आम्ही दोन ते अडीच हजार महिलांना कांदळवन कक्षाच्या अंतर्गत रोजगार उपलब्ध करून त्यांचं सबलीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
वन विभागाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आव्हानं इतर क्षेत्रामध्ये देखील येतात. आता हे तर जंगल आहे, या जंगलामध्ये काम करत असताना प्रत्येक पावलावरती आव्हान आहे. पण एक महिला वनाधिकारी किंवा पहिल्या महिला वनाधिकारी म्हणून काम करत असताना I F S सेवेमधून किती आव्हानांना तुम्हाला तोंड द्यावं लागलं आत्तापर्यंतच्या काळामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करता?
ॲक्च्युली वनविभागामध्ये वनरक्षकपासून ते I F एसपर्यंत आता महिला अधिकाऱ्यांची संख्या वाढती आहे. वनरक्षक वन विभागामध्ये वनरक्षक ते रेंज फॉरेस्ट ऑफिसर म्हणजे वनपरिक्षेत्र अधिकारी जो तालुक्याला तहसीलदार यांच्या समकक्ष अधिकारी आहे, यांचं कामाचं स्वरूप वेगळं आहे आणि या लेवलपर्यंत आमची सेवा ही युनिफॉर्म सेवा आहे, ज्यामध्ये आपल्याला म्हणजे ऑफिसरला युनिफॉर्म असतो आणि सहाय्यक वनसंरक्षक ते वरिष्ठ स्तरावरती युनिफॉर्म नसतो. म्हणजे तालुका लेवलपर्यंत आमची सेवा पोलीस अधिकाऱ्यासारखी काम करते आणि तालुका लेवलपासून वरती महसूल विभागासारखी काम करते. तर त्यामुळे जे तालुका लेवलपर्यंत आमचे फील्ड ऑफिसर आहेत, ज्या महिला अधिकारी आहेत, त्यांना असलेली त्यांच्यासमोर असलेली आव्हानं वेगळी आहेत आणि सहाय्यक वनसंरक्षकपासून जे वरच्या पदावरती काम करतात त्या महिला अधिकाऱ्यांवरती असलेली आव्हानं वेगळी आहेत. म्हणजे काय की वनविभागातील सेवा ही नाईन टू फाईव्ह अशी नाही आहे की ज्यामध्ये तुम्ही सकाळी आला आणि संध्याकाळी घरी गेला. ट्वेंटी फोर सेवन तुम्हाला काम करावं लागतं. बऱ्याच वेळा जंगलामध्ये काम करावं लागतं, कधी कधी नक्षलग्रस्त भागामध्ये जिथे अजिबात मानवी वावर नसेल अशा ठिकाणी काम करावं लागतं. आणि महिला म्हणून जेव्हा तुम्ही तिथे फूट पेट्रोलिंग करता किंवा तुमच्या व्हिजिट्स करता तेव्हा तुम्हाला कदाचित पायाभूत मूलभूत किंवा मूलभूत सुविधा, तसंच तुम्ही मानवी वस्तीपासून दूर काम करता. जंगलामध्ये तुम्हाला जर एखाद्या आरोपीला पकडायचं असेल किंवा वन्य प्राण्यांशी जेव्हा तुमचा सामना होतो तेव्हा तुमचं जी मानसिक तयारी असते ना ती तितकीच महत्त्वाची असते. म्हणजे शारीरिक तयारी तर ऑफकोर्स गरजेची आहे, मानसिक तयारी देखील तितकीच लागते. तुमचं जी ऑन the spot निर्णय घेण्याची क्षमता आहे ना तिचा पुरेपूर कस तुमचा वनसेवेमध्ये लागतो. नागरी वस्तीमध्ये तुम्ही इवन पोलीस सेवेमध्ये जरी काम करायचं असलं तरी आजूबाजूला तुम्हाला नागरिक असतात, मदत होऊ शकते, पण जंगलात तशी नाही आहे. तर ह्या गोष्टी त्या फील्ड ऑफिसरसाठी, महिला फील्ड ऑफिसरसाठी फार चॅलेंजिंग असतात. तशी त्यांची मानसिक तयारी करून घेतली जाते. ऑफकोर्स महिला या सगळ्याच क्षेत्रामध्ये संक्रमणावस्थेत आहेत आणि सहाय्यक वनसंरक्षक ते I F S या सुपरवायझरी पोस्ट असल्यामुळे त्यांच्यासमोर थोडंसं ज्या सेवेमध्ये आजपर्यंत महिलांचं प्रमाण कमी होतं आता ते वाढत चाललेलं आहे, तेव्हा सुपरवायझरी पदावरती काम करताना सगळ्या सिस्टमचं माहिती घेणं आणि कंट्रोल करणं करताना मानसिकदृष्ट्या त्या खूप स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. तेव्हाच त्या संपूर्ण डिव्हिजन असेल किंवा सब डिव्हिजन असेल त्यांना सक्षमपणे हँडल करू शकतात असं मला वाटतं.
पण जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं या क्षेत्रात काम करणाऱ्या किंवा सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या इतर सगळ्या महिलांसाठी आपण काय संदेश द्याल?
मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व महिला आणि विशेषतः नोकरी करणाऱ्या महिला ह्या एका विशिष्ट संक्रमणावस्थेतून जात आहेत.
जरी त्या नोकरीसाठी बाहेर पडल्या असतील तरी चूल आणि मूल ही जबाबदारी त्यांची अशी पूर्ण संपलेली नाही आहे. त्यामुळे त्यांनी खूप व्यवस्थित विचारपूर्वक आपल्या अंगभूत गुणांना न्याय मिळेल या गोष्टींचा विचार करून करिअर करण्यासाठी बाहेर पडलं पाहिजे. मात्र ह्या संक्रमण अवस्थेतून जाताना स्वतःचं स्वास्थ्य, स्वतःचं केवळ शारीरिक नाही तर मानसिक स्वास्थ्यसुद्धा जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सातच्या आत घरात असा आपल्या घरातील मुलींना केवळ सल्ला नाही दिला पाहिजे तर मुलांना देखील दिला पाहिजे. हे मी असं का सांगते, कारण माझ्या घरामध्ये मुलगा आणि मुलीमध्ये भेदभाव न केल्यामुळे अत्यंत चांगलं वातावरण माझ्या अशिक्षित आईवडिलांनी दिल्यामुळे मी गावामध्ये शिक्षण घेऊन सुद्धा आणि तसंच लग्न झाल्यानंतर माझे पती समीर चव्हाण आणि सासरच्या मंडळींनी पाठिंबा दिल्यानंतर I F S पर्यंतचा जो माझा ऑल इंडिया सर्व्हिसचा प्रवास यशस्वीपणे पूर्ण करू शकले. त्यामुळे महिला सक्षमीकरण आपल्या घरापासून सुरू झालं पाहिजे. प्रत्येक महिलेनं या बाबतीत जाणीवपूर्वक प्रयत्न केला पाहिजे की त्यांच्या घरात असलेल्या मुलगा आणि मुलीमध्ये भेदभाव नाही केला पाहिजे. आणि जेव्हा घरापासून असं सक्षमीकरण सुरू होईल तेव्हा निश्चितच बाहेर त्याचा परिणाम आपल्याला दिसायला लागेल. महात्मा गांधीजींच्या शब्दात सांगायचं म्हटलं तर be the change you want to see in the society. त्यामुळं आपण जो चेंज आपल्याला बाहेर बघायचा आहे तो आपल्या घरातून, आपल्या घरातून नाही तर आपल्या आतून सुरू केला पाहिजे. आणि त्यासाठी आपण बियॉन्ड जेंडर काम करणं गरजेचं आहे. यामुळे काय होईल की महिलांना, माझ्या सर्व महिला भगिनींना माझ्यासहित माणूस म्हणून सक्षमपणे, उत्स्फूर्तपणे काम करण्याचं भाग्य मिळू शकतं. आणि ह्या हे जेव्हा मिळेल त्यावेळेस आपल्याला जागतिक महिला दिन एका दिवसासाठी साजरा करण्याची गरज नाही पडणार. रोजचा दिवस हा सगळ्यासाठी, सगळ्यांसाठी सेलिब्रेशनचा दिवस असेल असं मला वाटतं.
अगदी खरं आहे की म्हणजे आपण बघितलं की जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं पाटील मॅडम ज्या आपल्याला सगळ्या वेगवेगळ्या अनुभवाच्या गोष्टी सांगत होत्या, ही एक प्रकारची शिदोरी होती. आणि जसं त्या म्हणाल्या की एक दिवस फक्त आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यापेक्षा पुढचे तीनशे चौसष्ट दिवस देखील हे आपलेच आहेत, हे असं म्हणून जेव्हा आपण साजरे करायला लागतो तेव्हा आपल्यातली ताकद आणि समाजाची आपली असलेली नाळ आणि समाजामध्ये भेदभावाची सतत आपण डिस्क्रिमिनेशनच्या गोष्टी बोलत असतो हे कुठतरी कमी होईल. आणि आज जागतिक पटलावरती प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक बाबतीमध्ये महिलांचा ठसा उमटताना दिसतोय. इतकंच नाही तर अवकाशामध्ये आणि जमिनीपर्यंत या सगळीकडे आपल्याला महिलांचा वावर आणि त्याच्यात असलेला त्यांचा अग्रेसरपणा हा दिसून येतोच येतो. मॅडम, तुम्ही आजच्या दिवशी आलात आणि खूप छान माहिती आपण I F S झाल्यापासून ते महाराष्ट्राच्या पहिल्या महिला वन अधिकारी बनण्यापर्यंतचा हा प्रवास आम्हाला उलगडून दाखवलात आणि महाराष्ट्रातल्या किंबहुना हा कार्यक्रम बघणाऱ्या जगभरातल्या विविध क्षेत्रातल्या महिलांसाठी ही एक वेगळी वाट असेल की आपण आपल्या आयुष्यामध्ये जगत असताना तितक्याच कणखरपणे पुढे गेलो तर पुढची पावलं चालायला आपल्याला अडसर कुठे येत नाही. फक्त इच्छाशक्ती आणि आपल्या पर्सनॅलिटीची डेव्हलपमेंट ही गोष्ट जो सोबत जोडली आणि चौकटीच्या बाहेर पडून काम करायला लागलो तर निश्चित यश आपल्यापर्यंत येतं. तुम्ही आलात आणि या कार्यक्रमात सहभागी झालात, तुमचे आभार. आपण मंडळी पुढच्या कार्यक्रमातही अशाच वेगवेगळ्या पाहुण्यांना भेटणार आहोत. तोपर्यंत इथंच थांबतो. नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.